बी अ गुड जनरल प्रॅक्टिशनर पुस्तकाचे प्रकाशन डॉक्टर सुरेश एकलहरे यांच्या हस्ते करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रातील नव्या जुन्या डॉक्टरांनी उत्कृष्ट मार्गदर्शक पुस्तक असलेल्या बी अ गुड जनरल प्रॅक्टिशनर या पुस्तकाचे प्रकाशन एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी कल्याणचे प्रसिद्ध डॉक्टर सुरेश एकलहरे यांच्या निवासस्थानी डॉक्टर तारिक काझी यांनी लिहिलेले बी अ गुड जनरल प्रॅक्टिशनर या पुस्तकाचे शानदार प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकातून डॉक्टरेट क्षेत्रात सेवा करणाऱ्या नव्या जुन्या डॉक्टरांना चांगले मार्गदर्शन मिळेल असे वक्तव्य डॉक्टर तारिक काझी यांनी केले. उद्घाटनापूर्वी सर्वांनी डॉक्टर एकलहरे यांचे अभिनंदन करून शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या पुस्तकाचे प्रास्ताविक डॉक्टर तारिक काझी यांनी केले आहे. या छोटेखानी लोकार्पण कार्यक्रम सोहळ्यात डॉक्टर विवेक भोसले, डॉक्टर शिवाजी देशमुख, डॉक्टर दीपक तांदळे, डॉक्टर आशिष एकलहरे, डॉक्टर कालिका एकलहरे, डॉक्टर सोनाली परळीकर, डॉक्टर ईसा पानसरे, डॉक्टर सोनाली पाटील, डॉक्टर रश्मी कक्कर तसेच कल्याणच्या अजित साकेनिक केंद्राचे संचालक राजीव परळीकर, डॉक्टर इरफान बर्दी यांनी कल्याण येथील बर्डी प्रेसमध्ये या पुस्तकाचे मुद्रण केले आहे.
मागे माझा हेतू हे आहे लिहायचा का आमचे नवीन येणारे आता जे डॉक्टर आहेत त्यांनी या पुस्तकवरनं थोडासा गाईड स्टाईलमध्ये शिकावं आणि आपली प्रॅक्टिसला इम्प्रूव्ह करावं. आजकाल प्रत्येकाला प्रॅक्टिस चांगली चालावं हे वाटतं आणि जेव्हा ते विद्यार्थी कॉलेजमधनं बाहेर पडतात तर ते सर्व प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये एवढे चांगले नसतात जे आम्ही लोक होतो. जेव्हा आमच्या वेळेला शिक्षण होतं आणि आताच्या शिक्षणमध्ये फरक आहे. आता सर्व विद्यार्थी पुढे शिकण्यासाठी फक्त वाचतात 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 आणि पेशंटचा आणि त्यांचा संबंध कमी होत झालेले आहेत. तर हे पुस्तकमध्ये मी खास प्रयत्न केलेला आहे. काय फोटो दिले आहेत त्याच्या खाली मी त्या आजारचे नाव लिहिले आहेत, त्याचं काय ट्रीटमेंट तुम्ही देणार ते लिहिलं आहे आणि थोडक्यात थोडक्यात त्याचा वर्णन केलेलं आहे का हे आजार काय आहे, कशाने होतं, काय होतं, तुम्ही काय करायचा आणि कॉमन कॉजेस कुठे. आणि एक जनरल प्रॅक्टिशनरनी म्हणजे फॅमिली डॉक्टर जे असतं त्यांनी कुठे थांबावा, कधी पेशंट पुढे मोठ्या डॉक्टरांकडे पाठवावा, सर्वच पेशंट लोकांना पाठवायची गरज नाही. याचा असा उद्देश माझा हे आहे का स्वतःची प्रॅक्टिस चांगली चालावी आणि इन्व्हेस्टिगेशन्स एरा आता आलेला आहे. आता पेशंट एवढा शिकलेला आलेला आहे का तो तुम्हाला ऐकत नाही, त्याला प्रूफ पाहिजे. त्याला प्रूफ म्हणजे इन्व्हेस्टिगेशन्स. इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे एक जनरल प्रॅक्टिशनर आमच्या वेळेला आम्ही आमच्याकडे सोनोग्राफी मशीन पण त्यावेळेला नव्हती, सी टी नव्हता, एम आर आय काय नव्हता. पण आता काय हे ऑर्डर करण्यासाठी मोठे डॉक्टरकडे जातात आणि ते मोठे डॉक्टर लिहून देतात. तर माझा हे पुस्तकचा उद्देश हे आहे का जनरल प्रॅक्टिशनरनी पण ऑर्डर करावा, जे काही मशिनरी अवेलेबल आहे आणि कल्याणमध्ये आता बहुतेक सर्व मशिनरी अवेलेबल आहेत, तर डायग्नोसिसच्या मागे जाऊन पेशंटचा व्यवस्थित ट्रीटमेंट करावा आणि पेशंटचे त्या दृष्टीने पैसे वाचतात. याच्यामागे मेन हेतू हे आहे का पेशंटचे इकॉनॉमिकली वाचा हे त्याला हे जाऊ आणि पेशंटला खरं डायग्नोसिस काय ते होऊ आणि पेशंटचा ट्रीटमेंट चांगल्यानी हो, हे याच्या मागचा मेन हेतू आहे. आणि नवीन येणारे जनरेशनचे डॉक्टर आहेत त्यांनी या पुस्तकाचा खूप लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
सर, पुस्तकाची प्रेरणा कुठून मिळाली?
हां, पुस्तकाची प्रेरणा असं का मी आज गेल्या पंचेचाळीस वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे आणि परमेश्वरांनी माझा एक संधी दिली का मी एक छोटासा हॉस्पिटल पहिल्यापासून चालवतो आणि बरेच कन्सल्टंट लोकांच्या बरोबर मी काम केलं आहे आणि खूप शिकलो आहे. आणि सर्वात त्याच्यात जास्त साहेबांचा योगदान असा होता का साहेबांनी सुरुवातीला जेव्हा मी प्रॅक्टिस स्टार्ट केली तर मला एकच शब्द बोलले होते, काय तारीख कॅबिन प्रॅक्टिस करू नको, काय तुझा दवाखाना नाकेवर आहे, जमाना कधी काय पण होतं, तर तू पेशंट चार पाच परत गेले तरी चालतील, पण प्रायव्हेटमध्ये पेशंटला घेऊन तू तपासणी करू नको, तू जसं मी करतो तसा तू कर. आणि ते मी आजपर्यंत फॉलो करतो.
ओके. आर
आणि पुस्तक लिहायचं असं झालं की माझे हॉस्पिटल असल्यामुळे माझ्याकडे आर एम ओज यायचे fresh, B H M S B M S pass झालेले. ते आर एम ओज लोकांना जेव्हा मी प्रश्न विचारायचं तर ते उत्तर नाही देऊ शकत होते, तर सिस्टर लोकांच्या समोर त्यांना अपमान वाटायचा. तर माझा मुलगा सर्जन आहे लेप्रोस्कोपिक, त्यांनी मला एक दिवस गपचूपमध्ये बोललं की पप्पा इनको आप क्वेश्चन मत पूछो, इनको रेडीमेड आप आंसर दो, और फोर्टी फाइव इयर्स का तुम्हारा बहुत बड़ा एक्सपीरियंस है, तुम एक बुक लिखो इनके लिए, और तुम मर जाओगे तो उसके बाद भी ये बुक तुमको कुछ सालों तक ज़िंदा रखेगी. तर यांनी माझ्यासाठी खूप मदत पण घेत केली आणि असं आम्ही जे जी पी लेवलला आमच्या लेवलला जे पाहिजे ते पुस्तकमध्ये मी लिहिला आणि ते रेडीमेड आहे. आता तुम्ही लोक आज मला पाच कॉपी भेटले, सहा कॉपी भेटले, एक मी साहेबांना सकाळी दिली, पाच आता आणलेत आणि नंतर आम्ही उद्या प-, आज रात्री येतील आणि उद्या आम्ही डिस्ट्रीब्युशन याचं सुरू करू.
आर एम आर एम ओसाठी काही मॅनेजमेंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्सबद्दल काही याच्यात काही?
येस, आमच्याकडे बरेच फार्मा कंपनीची मदत घेऊन आम्ही लोक त्यांच्यासाठी अपडेट करण्यासाठी प्रोग्राम्स करतो आणि त्यांना शिकवतो. आणि आमच्या आर एम ओज लोकांचा असा फीडबॅक जेव्हा मी लिहित होतो ते माझी मदत करत होते, तर जे जे त्यांनी पण सल्ला दिली का या विषयावर लिहा, या विषयावर लिहा, या विषयावर लिहा, तसं आम्ही लिहिलेलं आहे.
संकल्पना फारच सुंदर आहे. तर नवीन जे आर एम ओ येतील त्यांना काय आव्हान कराल?
नवीन आर एम ओ लोकांनी आपला नॉलेज वाढवावा, चांगला डॉक्टर व्हावा. माझ्या पुस्तकांनी थोडीफार त्यांना मदत अवश्य होईल आणि त्यांनी पण पेशंटला दोष करून आणि कसा तुम्ही प्रॅक्टिस इम्प्रूव्ह करू शकता याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे, ते वाचावं. एक एक लाईन याच्यात जी आहे ते लय महत्त्वाची आहे.
ओके.
आणि ते जेव्हा फील्डमध्ये जातील स्वतःची प्रॅक्टिस ते चांगला करतील आणि माझे आर एम ओज चांगला करतात.
धन्यवाद.
आजपर्यंत जेवढे आर एम ओज माझ्याकडनं गेलेले आहेत, उदाहरण किशोर कारभारी उमार्डेला खूप चांगलं हे करतो, किशोर जैन गोयनाकेला खूप चांगली प्रॅक्टिस करतो. नंतर एक डॉक्टर पाटील आहे आमचा, एक डॉक्टर वाघ होता कोणला खूप चांगली त्यांची प्रॅक्टिस आहे. एक रामदास पाटील होता तो कोयनेला त्याचा छोटासा हॉस्पिटल आहे.
असं बरेच उदाहरण माझे आर एम ओस माझ्याकडनं जे शिकून गेले किंवा राहिले माझ्याबरोबर.
नाही, हे पुस्तक मी थोडंफार चाळलं आणि बघितलं तर अतिशय उपयुक्त आहे, विशेषतः जनरल प्रॅक्टिशनरसाठी. आणि विशेषतः हे आयुर्वेदिक, होमिओपॅथी किंवा युनानी डॉक्टरांसाठी तर फारच महत्त्वाचं आहे, कारण त्यांना ॲलोपॅथी तेवढी शिकवली जात नाही आणि त्यामुळे हे पुस्तक त्यांच्यासाठी बायबल म्हणता येईल असं आहे. मी सगळं थोडंफार चाळलं तर त्याच्यात अतिशय उपयुक्त असं जनरल प्रॅक्टिशनरला उपयुक्त असे सगळे विषय आहेत. आणि हे जर कोणी जनरल प्रॅक्टिशनरने वाचलं तर त्याला खूप फायदा होईल त्या त्याच्या प्रॅक्टिसमध्ये, त्याच्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये त्याला जे भेडसावणारे प्रश्न आहेत तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याला या पुस्तकात मिळतील. आणि खरोखर हा म्हणजे हे कल्पना खूप छान आहे. <clears throat> पूर्वी आमच्याकडे डॉक्टर ओ पी कपूर म्हणून होते, त्यांनी पण असं जनरल प्रॅक्टिशनरांना ज्ञान देण्यासाठी अशी छोटी छोटी पुस्तकं लिहिली होती आणि त्याच धर्तीवर हे आहे. पण हे जास्त एक्झॉस्टिव्ह म्हणजे सबंध मेडिकल मेडिकल प्रॅक्टिस जे उपयोगी आहे ते सगळं याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. आणि डॉक्टर तारिक काझी यांनी हे पुस्तक लिहिण्यामध्ये खूप मेहनत घेतली आहे, खूप जणांशी त्यांनी संपर्क साधला आहे आणि हे खरोखर अतिशय उपयुक्त असं पुस्तक आहे. आणि प्रत्येक जनरल प्रॅक्टिशनरनी <clears throat> हे पुस्तक त्याच्या संग्रहात ठेवावं आणि मधूनमधून वाचावं पण. आणि याच्यात सगळ्या प्रकारच्या रोगांचे म्हणजे जे कॉमन जनरल प्रॅक्टिशनरला त्याच्या प्रॅक्टिसमध्ये बघावे लागतात त्या सगळ्याचा आढावा ह्या पुस्तकामध्ये त्यांनी घेतलेला आहे आणि थोडक्यात ट्रीटमेंट पार्ट पण त्यांनी लिहिलेला आहे. आणि आमच्या वेळेला तर जेव्हा साठ वर्षापूर्वी मी प्रॅक्टिस करत होतो <clears throat> तेव्हा तर काहीच इन्व्हेस्टिगेशन फार थोडी ब्लड एक्झामिनेशन्स असायचे आणि एक्सरे होता, पण बाकी काही नव्हतं. सी टी नाही, सोनोग्राफी नाही, सी टी नाही, एम आर आय नाही. आणि त्यावेळेला आम्ही आमच्या म्हणजे अनुभवावरून आणि एकंदर वाचण्यावरून त्याच्यातनंच त्यांचं डायग्नोसिस करायचो आणि त्यांना ट्रीटमेंट द्यायचो. पण आता डॉक्टरांचं काम बरंचसं सोपं झालं आहे, कारण आता रेडीमेड सगळं मिळतं, परत गुगल आहेच मदतीला. त्यामुळे डॉक्टरांना प्रॅक्टिस करणं आता थोडं सोपं झालं आहे आमच्या वेळेपेक्षा. परंतु थोडंसं त्याच्याबरोबर हेही झालं आहे की डॉक्टर स्वतःचं ज्ञान न वापरता पुस्तकातून किंवा गुगलमधून बघून ट्रीटमेंट देतात. तर ते आमच्या वेळेला आम्ही इन्व्हेस्टिगेशन न करता केवळ आमच्या अनुभवावर आणि आमच्या ज्ञानावर आम्ही त्यांना ट्रीटमेंट देत होतो आणि तेव्हाही ते बरे होत होते. तेव्हा आता हे डिपेंडन्स पुस्तकांवर किंवा ना याच्यावर वाढले गुगलवर, तर ते थोडंसं जरा डॉक्टरांचं हे कमी करतं, म्हणजे अनुभव कमी करतं. पण तरीसुद्धा त्यांना सर्व जे लेटेस्ट हे आहेत आजचे शोध, मग नवीन नवीन येणारी औषधं, नवीन नवीन येणारे सर्जिकल प्रोसिजर्स, हे याचं ज्ञान त्यांना आता रेडीमेड मिळतं आणि त्याचा उपयोगही ते करतात. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद द्यायला पाहिजेत. आणि आता जनरल प्रॅक्टिशनर ही स संज्ञा जी आहे ही जवळजवळ लोप पावलत चालली. म्हणजे आता कोणी एम बी बी एस करून सुद्धा तिथे थांबत नाही, तो पुढे जातो. आता हे ह्याच्यामध्ये होमिओपॅथीमध्ये किंवा आयुर्वेदामध्ये सुद्धा एम डी वगैरे झालेलं आहे आणि तेही तिथे कन्सल्टंट म्हणजे एम डी करतात आणि मग कन्सल्टिंग प्रॅक्टिस करतात. तर त्यामुळे आता जनरल प्रॅक्टिशनर ही जी ओळख आहे ही हळूहळू कमी होत चालली आहे. आणि M B B S general practitioner तर आता येणं जवळजवळ बंदच झालं आहे. म्हणजे आता M B B S doctor तो पुढे कुठल्या तरी ब्रांचमध्ये स्पेशलायझेशन करून त्याचीच प्रॅक्टिस करतो. तर त्या दृष्टीने हे जे एम बी बी एस डॉक्टरांचं जनरल प्रॅक्टिस येणं समाजाच्या दृष्टीने बरोबर नाही, कारण एम बी बी एस डॉक्टरचं नॉलेज नाही म्हटलं तरी थोडंफार जास्ती असतं या डॉक्टरांपेक्षा आणि ह्यांना ॲलोपॅथी फार कमी असतं, म्हणजे या आयुर्वेदिक होमिओपॅथीवाल्यांना. तर त्या दृष्टीने एम बी बी एससुद्धा जनरल प्रॅक्टिशनर वाढले पाहिजेत. तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल, तुमच्या विभागामध्ये नवीन एम बी बी एस डॉक्टरचा दवाखाना उघडला आहे का? आणि गेल्या दहा बारा वर्षात मला वाटतं एखाद दोन दोन चार M B B S general practitioner आले असतील, म्हणजे एवढं प्रमाण कमी झालं आहे आणि त्यामुळे थोडंसं लोकांचंही नुकसान होतं आहे. पण ठीक आहे, होतील म्हणजे हळूहळू. धन्यवाद.
सर, सत्तर वर्षाचा तुमचा अनुभव आहे. या अनुभवानुसार काय सांगाल की ही ए I technology जी आता आलेली आहे, त्या टेक्नॉलॉजीचा जनरल प्रॅक्टिशनरच्या पुढच्या फील्डवर काय परिणाम होईल का?
थोडंफार होणारच ना, कारण तुम्हाला सगळं रेडीमेड मिळतं आहे. पोटात दुखतं म्हणजे त्याची काय काय कारणं लगेच सगळी तुमच्यापुढे येणार आणि मग तुम्ही त्या दृष्टीने विचारही करतात. आता आमच्या वेळेला फक्त आम्ही कॉमन डिसिजेसचा विचार करायचो, म्हणजे पोटात दुखतं तर आमचे डॉक्टर कपूर सांगायचे नेहमी, there are three reasons. पोटात दुखतंय थ्री रिझन्स, ताप आलाय थ्री. तुम्ही सगळ्या बाकीचा विचार करू नका, कारण कॉमन जे रोग आहेत तर त्याचा विचार अगोदर करा आणि मग तुम्ही पुढच्या ह्याचा विचार करा. तर त्यामुळे आता हे ए आयचा वगैरे तर खूपच फायदा होणार आहे. म्हणजे आताचे नवीन डॉक्टर येतील त्यांना तर सगळं रेडीमेड तुम्हाला ताट वाढून मिळेल. आणि.
पहिल्यांदा हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स तारिक अंकलला की एवढं छान बुक त्यांनी पब्लिश केलं. आम्ही दोघंही आमच्या लहानपणापासून त्यांना चांगलं ओळखतो आणि हे बुक नक्कीच सगळ्यांना खूप उपयोगी पडेल. आणि दुसरा ऑनर म्हणजे मला ह्याचा फार अभिमान वाटतो की त्यांनी बुकचं पब्लिशिंग आमच्या पप्पांच्या हस्ते केलं, तर आम्हाला आमच्यासाठी ते खूप ओव्हरवेल्मिंग झालं.
राईट.
तो congratulations Tariq uncle, thank you.
छान.